हर हर महादेव. तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल रात्री आपण इथं पेट्रोल पंपावर थांबलो होतो. इथं काल मुक्काम केला आणि आता आपण सगळं बॅग वगैरे सगळं आवरलेलं आहे. आता इथून निघणार आहे आपण कोल्हापूरच्या दिशेने. तर इथं इकडं पाहाल तर इकडं कोरा खूप आहे आज, पाहू शकता तुम्ही. मला अयोध्येला जातानाची आठवण आली नाही का, पाहू शकता तुम्ही. तिकडं पण जाताना भरपूर असा कोरा दिसत होता, आज पण इकडं कोराच कोरा आहे. बघू आपण कोल्हापूरच्या दिशेने जाणार आहे आता. जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. रस्ता क्रॉस करत असताना आपल्याला या ठिकाणी रेल्वे गेट लागला व या ठिकाणी आपल्याला वाट बघावं लागली की रेल्वे कधी जाऊन गेट कधी ओपन होतंय. तर या ठिकाणी आपल्याला भरपूर वेळ लागला. दोन रेल्वे गेल्यावर गेट ओपन झालं, मग आपण रस्ता क्रॉस केला. तर आज आपला उपवास आहे. तर सकाळपासून साबुदाणा शो शोधतोय, साबुदाणाच सापडत नाही. सकाळी नाश्त्याला केळे खाल्ले होते, आता हे आईने दिलेले शेंगदाणे, भाजून दिलेले शेंगदाणे. तर हे दुपारचं जेवण समजून जायचं ते. आता हे शेंगदाणे खाऊन मग आपण पुढच्या कोल्हापूरच्या दिशेने निघणार आहे. कोल्हापूर आता शंभर किलोमीटर इथं राहिलेले आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. पाहू शकता आपण फायनली कराडमध्ये पोहोचलेलो आहे. हर हर महादेव मित्रांनो. तर आज लगभग एकशे दहा किलोमीटर सायकल आपण राईड पूर्ण केलेली आहे. तर आता आपण एन एच फोर्टी एट वालवा या ठिकाणी एच पी पेट्रोल पंप इथं थांबलेलो आहे. आजचे मुक्काम इथंच करणार आहे. आणि सकाळपासून आपल्याला काय वाट्यामध्ये साबुदाणा काय मिळालं नाही, त्यामुळं आपण दिवसभर काय घरून शेंगदाणे ते शेंगदाणे व काय वाटेत आपण केळं घेतलं तेच खाल्लेलं आहे. आता देखील सम समर्थ बासुंदी चहावालेपाशी दूध गरम करून दूध घेतलेलं आहे. आता थोड्या वेळाने एका साईडला टेंट लावून आपण या ठिकाणी विश्राम करणार आहोत आणि उद्या मग कोल्हापूरच्या दिशेने आपण निघणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय जरूर लिहा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण टेंट लावलेले आहे आणि आता आपण विश्राम करणार आहोत. सर्वांना शुभरात्री.